सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. कुंभरास साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होतोय. तीन जून दोन हजार सत्तावीस ला तुम्हाला साडेसाती संपेल. शेवटचा हा टप्पा पुष्कळसा तुम्हाला दिलासा देणारा ठरेल. शनी दुसरा होतोय. मी असं म्हणेन की पाच वर्षामध्ये शिक्षणाचा कार्यक्रम तसा तुमचा पूर्ण झालेला आहे, पुष्कळशा गोष्टी कळलेल्या आहेत. त्यामुळे आता ही साडेसातीची अडीच वर्षे जी असतात ही मी खूप रिलॅक्सेशनची नसतात. फार अगदी निश्चिंत राहा असं मी म्हणणार नाही, पण हा पाच वर्ष झाल्यानंतर साडेसातीची तीव्रता बरीचशी कमी झालेली असते. दिलेलं शिक्षण तुमच्यापर्यंत पोचलंय याची शनीला जाणीव झालेली असते. आता थोडंसं फक्त सावध होऊन पुढे जा. हळूहळू हळूहळू थोडीशी प्रगतीच्या दृष्टीनं सुरुवात झालेली असते, ती होऊ दे. हलकी हलकी कामं करायला लागा, छोटे छोटे निर्णय घ्यायला लागा, हळूहळू मंद गतीनं पुढे जा, पण पुढे जा. जसं एखादं मूल नुकतंच चालायला लागल्यानंतर जे तसं चालतं ना, थोडंसं आधार घेत, थोडंसं इतरांच्या मदतीनं, कधी हलकं पडत असं पुढं जातं. साडेसातीच्या शेवटच्या अडीचकीमध्ये असं पुढं आता जायचं, पण हा थोडंसं मार्गदर्शन घ्यायचं, थोडंसं सल्ल्यानं जायचं, थोडंसं इतरांच्या मदतीनं घ्यायचं. पण पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुरुवात करू शकता तुम्ही. सुरुवात करताना फक्त काळजीपूर्वक करा, रिस्क घेऊ नका, कारण साडेसाती अजून आहे. पण हा आता पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे मिळणारं शिक्षण असतं त्या अनुभवानं तुम्ही आता हलकी सुरुवात करा, छोटे छोटे निर्णय घ्यायला लागा. हे योजना असतील त्या कागदावर आणा, त्याची चर्चा करा, असं होऊ शकतं का हे बघा. जर योग्य वाटेल वाटत असेल तर थोडंसं पुढे जा. सावधगिरी बाळगून थोडीशी काळजी घेऊन आणि पाच वर्षात मिळालेलं ज्ञान आणि अनुभव यांचा वापर करून पुढे जायला हरकत नाही. आता अनेक चांगली गोष्ट तुमच्यासाठी आहे की चौदा मेला गुरु तुम्हाला पाचवा होतोय, म्हणजे गुरुबळ मिळते. मे नंतरचा कालावधी हा पुष्कळचा चांगला असणार आहे. साडेसातीची थोडी तीव्रता हा गुरु कमी करेल. तुमच्या राशीपासून पाचव्या राशीमध्ये आलेला हा गुरु तुम्हाला दिलासा देणारा ठरेल. त्यामुळे काय होईल, एक तर शेवटचा साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे, त्यात गुरु पाचवा आहे, म्हणजे खूपसा रिलीफ, खूप मोकळा श्वास मी म्हणणार नाही, पण हा थोडंसं मनावरचं ओझं कमी वाटेल असं होईल, असं नक्की वाटेल.
थोडंसं पुढे जाण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायला हरकत नाही. साडेसातीची तीव्रता शेवटच्या अडीचकीमध्ये तुमची कमी झालेली असणार आहे आहे साडेसाती आहे, न विसरू नका. पण हा त्याचा आता गांभीर्य कमी झालेलं असेल, कारण तुम्ही शिकलाय. पाच वर्षामध्ये साडेसाती काय असते, शनी काय असतो, लोक कसे असतात, पुष्कळचा अनुभव आलेला आहे, ज्ञान पुष्कळ मिळालेलं आहे, अनुभव आहे. साडेसाती आहे म्हणून घाबरून जाऊ नका. हलकी सुरुवात, छोटी सुरुवात करायला नक्की सुरुवात करा. पुढे जावा, टप्प्याटप्प्यानं काही निर्णय घ्या. पुढे जाणारा काळ चांगला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हा थोडासा रिलॅक्सेशन नक्की अनुभवत असाल. मे नंतर तर आणि अनुभवाल. पुढे जा, निश्चिंत राहा. साडेसातीच्या पाच वर्षानंतर हा जो कालावधी असतो हा फार सुखकारक असतो, मी असं नाही म्हणणार, पण हा आता तेवढा त्रासही होणार नाही, एवढं निश्चित. तुर्तास इतकं, धन्यवाद.